सर्व मान्यवर उपस्थित, आजच्या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती सन्माननीय श्री उफाड सर, माझे सर्व बालविद्यार्थी मित्रांनो आणि माझे सर्व बस चालक मालक सर्वच या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सर्वांचंच या ठिकाणी मी प्रथमतः स्वागत करतो. संयम आणि गती ही यशाची दोन चाके आहेत. संयम आणि गती ही यशाची दोन चाके आहेत. जो जिद्दीने प्रयत्न करतो तोच यशाचा मानकरी ठरतो, तोच यशाचा मानकरी ठरतो. असेच यशाचे मानकरी असणारे आपणा सर्वांचे लाडके असे ज्येष्ठ शिक्षक सन्माननीय श्री उफाड सर यांचं या ठिकाणी निरोप समारंभाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतो आहे. ज्ञानदेवांचा ज्ञानदेवांचा आणि तुकारामांचा ज्ञानदेवांचा आणि तुकारामांचा आणि त्यांचाच वंश आहे. ज्ञानदेवांचा आणि तुकारामांचा त्याचाच वंश आहे आणि आपल्या रक्तामध्ये त्यांचाच अंश आहे. अशा तेजस्वी ईश्वराच्या अंशाने तेजस्वी शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगतीचं पाऊल उचलणारे आपणा सर्वांचे लाडके असे उफाड सर. सरांचा आणि माझा गेल्या दोन हजार चौदा वर्ष दोन हजार चौदा वर्षापासून म्हणजे दहा वर्षे आज या ठिकाणी कंप्लीट होतो आहे. दहा वर्षापासून सातत्यानं शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रगतीनं आणि यशस्वीनं प्रखरपणे काम करणारं नेतृत्व खऱ्या अर्थानं जे मला सहवासानं लाभलं असं नेतृत्व खऱ्या अर्थानं आज आमच्यापासून, आपल्यापासून, आपल्या सर्वांपासून कुठेतरी दूर, म्हणजेच एक प्रकारचं जो सगळ्यांनी सांगितलं की आनंद आणि दुःख, म्हणजे आनंद आणि दुःख या दोन गोष्टी होतात, पण आपल्या जवळचं व्यक्तिमत्व असणारे आपले, त्यामुळं आपण या ठिकाणी आनंद असा आपला गगनात मावला नाही पाहिजे असा आपण आनंद त्या ठिकाणी त्यांच्या व्यक्तीने आपण प्रकट केला पाहिजे. की आप शाळेमध्ये शास्त्रज्ञांनी सांगितलेलं आहे त्रिकोण आहे, या त्रिकोणामध्ये teacher, student and syllabus, teacher, student, syllabus.